Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, जय महाराष्ट्र. Prabhat समाचारमध्ये मी आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. आज आपण अशा एका ठिकाणी बसलेलो आहोत की खरोखरच वडिलांपासून राजकारणाचं वलय असलेले आमची शीतल ताई जी आहे, आज निवडणूक रिंगणामध्ये आहे. पक्षाने तिकीट न दिल्यामुळे वडिलांनी तिला अपक्ष म्हणून निवडणूक रिंगणात उतरावं ठरलं आहे. पण खरी माहिती आणि तिला आतापर्यंत असलेला अनुभव कशा पद्धतीने नागरिकांच्या समोर जाणार आहे आणि सक्षम नवतरुण जिला काहीतरी हुरहुरी आहे आणि समाजासाठी काहीतरी करण्यासाठी स्वतःपासून स्वतः उतरलेली आहे राजकारणामध्ये आहे, अशी आमची शीतल कांबळे ताईंशी आपण चर्चा करणार आहोत. ताई, काय सांगाल की आपण कमी वयामध्ये आणि तुमच्या घरामध्ये जे पप्पा आजपर्यंत राजकारणामध्ये होते, आजपर्यंत तुम्ही ऐकलं होतं, पण प्रत्यक्ष पप्पांना पण इतके वर्ष तुम्ही मदत करत होतात कुठच्या नाही कुठच्या कामामध्ये, पण आज खरोखर नगरसेवक म्हणून एक नगराची सेवा करण्यासाठी तुम्हाला उभं केलं आहे. आपलं नाव पूर्ण, आपलं काय एज्युकेशन वगैरे सगळ्या गोष्टी लोकांपर्यंत सांगाल तर बरं होईल.
नमस्कार, माझं नाव शीतल दीपक कांबळे. माझं शिक्षण 13वी BCom झालेलं आहे आणि पप्पांचा अशी इच्छा होती की नगरसेवकच्या पदासाठी उभं राहावं, पण काही कारणास्तव आम्हाला सीट नाही मिळाली म्हणून आम्ही अपक्ष उभे राहिलो आणि तेही आम्हाला शेवटच्या काळापर्यंत तात्पर्य ठेवलेलं होतं. 3चा बहुतेक टायमिंग होता, पक्षांनी सांगितलं, पण आम्हाला असंही सांगितलं नाही की तुम्ही माघार घ्या. आम्ही माघार घेतली नाही आणि आमचा फॉर्म अपक्ष आपोआप झाला. त्यामुळे आम्ही अजूनपर्यंत पार्टीमध्येच आहोत. आम्हाला पार्टीशी काही घेणं देणं नाही आहे, पण अपक्ष राहिल्यामुळे जर पप्पांचं नाव बदनाम करत असतील ते चुकीचं आहे, कारण आम्हाला अपक्ष राहण्यासाठी
अपक्ष राहण्यासाठी तुम्हाला ताई जी संधी मिळाली आहे, कदाचित ताई तुम्ही एक खलनायक पिक्चर पण पाहिला असेल, नायक पिक्चर पाहिला असेल, बरोबर ना? एक संधी मिळाली होती अनिल कपूरला आणि त्यांनी काही दिवसामध्ये परिवर्तन आणि बदल करून दाखवला होता. पण ताई, तुम्हाला वडिलांच्या रूपाने एक संधी आली आहे नगरसेवक म्हणून व्हायची, लोकांपर्यंत कसा तुमचा प्रचार चालू आहे?
प्रचार तर आम्ही दारोदारी जाऊन करतच आहोत आणि खूप चांगल्याने चालले आहे, कारण गावकऱ्यांचा आमच्यावर विश्वास आहे आणि त्याच विश्वासावर आम्ही लढत आहोत आणि पुढे जे काही कामं असतील ते आम्ही पूर्ण करणार.
ताई, काय आपल्या वार्ड 19मध्ये बऱ्याचशा समस्या आहेत, रस्त्यांच्या, पाण्यांच्या, गटारांच्या, या समस्या इतके दिवसात झाले नाही. काय वाटतं ताई, तू एक युवती म्हणून काय वाटतं तुला?
हो, मी एक ह्याच गावात राहिलेले आहे, लहानपण माझं इथंच झालेलं आहे आणि ह्या गावामध्ये खरंच गटार, पाणी, लाईट ही भरपूर समस्या आहेत आणि त्या आम्ही सोडवणार, 100% सोडवणार.
ताई, आता जाताना प्रत्येक व्यक्तींना तुम्ही भेटताय, काय वाटतं वातावरण? तुम्ही कुठच्या ताईना, काकीना, मामीना सर्वांना भेटतायत, काय आशीर्वाद घेताय त्यांच्याकडून?
आशीर्वाद तर हेच आहेत की त्यांनी आमच्यावर विश्वास टाकलेला आहे तेच कामं करण्यासाठी आणि गटारं, लाईट, रस्ते हेच सांगत आहेत. आणि भरपूर जणांची मागणी अशी आहे की राशन कार्ड हवे.
राशन कार्ड बऱ्याच लोकांना नाही आहे.
बऱ्याच लोकांना.
नक्कीच, म्हणजे एवढ्या वर्षात त्यांना नाही मिळाले आहेत, ते तुमच्याकडे वाट पाहत आहेत की तुम्ही कधीतरी नगरसेवक व्हावं, लवकरच कधीतरी म्हणजे येणाऱ्या 15 जानेवारीला नगरसेवक व्हावं आणि ह्या लोकांच्या समस्या सोडाव्यात. साहेब, कांबळे साहेब, काय सांगाल की एक वेगळं व्यक्तिमत्व आणि आमचे तुम्ही मित्रच आहेत आणि अनेक वर्ष आम्ही पाहिलं आहे की पक्षासाठी तुमची तळमळ, काम करण्याची पद्धत आणि वेळेप्रसंगी ज्या माणसाला गरज लागेल त्यावेळी उभे राहणारं व्यक्तिमत्व. कारण प्रत्येक वेळी सोपारा फाट्याला आलो तर अनेक वेळा असं पाहतो की कांबळे साहेब कुठे आहेत म्हणून विचारलं तर नक्कीच कुठेतरी कोणाच्या तरी प्रेतावरती आहेत, कोणाला तरी मदत आहे, कुठेतरी हॉस्पिटलला जात असेल. की अनेक वर्ष पक्षाचं काम केल्यानंतर ज्यावेळी संधी येते आणि ती संधीचं सोनं होत नाही, कारण आज आपल्याला पक्षाने तिकीट नाही दिलं, नाही विलाजास्तव आपल्या छोटीला अपक्ष म्हणून आज निवडणूक लढवायला लागतं. कसं वाटतं आज?
नमस्कार, मी दीपक कांबळे. मी नाईलाजास्तव मला असं वाटत नाही. काय माहिती आहे का, पक्ष माझ्या इथे आहे, पक्ष इथे आहे, पक्षाचं चिन्हसुद्धा माझ्या छातीमध्ये आहे. कारण का मी ज्या वेळेला 17 वर्षाचा असताना मी या पक्षाशी अजूनसुद्धा मी सहमत, अजूनसुद्धा मी एकमत आहे. परंतु काही कारणास्तव माझी इच्छाही नव्हती, माझी इच्छा नसताना मला हिला अपक्ष उभा करा, मला आज हक्काची सीट आली होती. आज 30 वर्षानंतर मी 17 वर्षाचा असताना पक्षाचं काम करतोय, खूप तळमळीनं काम करतोय, सगळ्या लोकांना माहिती आहे. मी गरीब माणूस आहे, पैसेवाला नाही आहे, पण लोकांच्या कधीही कुठल्याही कामाला मी हजर असतो. मला या अपक्ष राहायचं कारण काय, सीट कुठली पडली होती, SC. आता SC पडली होती आणि एक ST, म्हणजे आमच्या गावाला SC आणि ST हे आरक्षण पडलं होतं 30 वर्षानंतर, तर हे आम्हाला भेटलंच पाहिजे होतं. अशा पूर्ण गावकऱ्यांचं बघा, गाव आहे म्हणून आम्ही आहे, गावाने आम्हाला सहारा दिला आहे आणि आम्ही गावाच्या मुळे आम्ही आहोत. आम्ही जर गावाच्या विरुद्ध गेलो तर गाव आम्हाला कसं गद्दार समजतील ना.
बरोबर आहे. गावाचा विकास होण्यासाठी गावात एक व्यक्तिमत्व तुमचं होतं आणि लोक तुम्हाला म्हणत होते ताईंना उभं करा, त्यांना चांगल्या प्रकारचा वाव द्या, आमच्या ज्या समस्या आहेत ते अनेक वर्षानंतर जे राहिले रखडलेले आहेत त्या ताई सोडवतील. पण साहेब, आता असं वाटतं की पक्षाचे किती वेळा तुम्हाला फोन वगैरे काय आलेत का?
ते पक्षांचे जे आहेत सुप्रीमो तो आमच्या आमच्या हृदयात आहे, देवाचा आम्ही त्यांना मान सन्मान देतो. त्यांचा फोन झाले होते, पण कसं मला शक्य नाही ना. आता कसं झालं माहिती आहे का, मला अपक्ष राहण्याची इच्छा नव्हती. अर्ज मागे घेण्याची वेळ किती वाजता होती, 3 वाजता, बरोबर. 3 वाजेपर्यंत मला सांगितलं थांबा थांबा थांबा. मला म्हटलं म्हणजे ॲक्च्युली काय झालं याच्यात पक्षाची काय चुकी नाही किंवा पक्षाचे जे इतर जे आमचे जे साहेब आहेत, आमदार साहेब, खासदार साहेब, त्यांची सगळी चुकी नाही. परंतु आता जो उमेदवार उभा राहिलेला आहे त्याचं नाव मी नाव घेत नाही. आता माझ्या या मुलीच्या सीटवर जो मुलगा उमेदवार उभा राहिला ना, त्यांनी काय केलं माहिती आहे का, एक दिवस अगोदर म्हणजे आमचे जे दादा आहेत, खासदार साहेब आहेत, आमदार साहेब, ह्यांनी काय केलं की ते आम्हाला बोलवलं गावाची नाराजगी बघून की एक जर तुम्हाला तिकीट दिले तर गाव शांत राहील ना. तर गावकरी सगळ्यांनी माघार घेतली, बोलतो ठीक आहे, एक सीट देताना दीपक कांबळेला तर द्या. त्यांनी आम्हाला बोलवलं, तर व्यवस्थित समजवलं आणि त्या उमेदवाराला बोलवलं. त्यांनी हात जोडून सांगितलं ठीक आहे, बोलतो पक्षाचा आदेश, बोलतो सर आखोपर पक्षाचा आदेश म्हणजे आमच्या आप्पाचा आदेश बोलतो. आणि नंतर त्यांनी मला मिठी मारली, मला सांगतो ठीक आहे सीट यांना देतो आम्ही, याच्यानंतर तुम्ही कामाला लागा सांगितलं. आणि मी घरी आल्यानंतर मी त्या मुलीचं अजून पण माझ्याकडे आहे ते लोगो सिटीचा, त्या हिशोबाने मी तिला हे केलं की बाबा माझी मुलगी आता तिकीट भेटली मला SC schedule कास्टची, आणि पूर्ण म्हणजे व्हायरल केलं माझ्या सगळ्यांना, अख्ख्या गावपरी पण आनंद झाले.
AC मध्ये
चला कांबळे साहेबाच्या मुलीला सीट भेटली म्हणजे आपण काय करू, चला आपण सर्वांनी माघार घेतली. आणि नेमकंच सकाळी आम्ही गेलो, म्हटलं चला आता काय सीट मागे ह्याचं टायमिंग आहे ना, आता ते घेऊन येणार. सकाळी 10-11 वाजेपर्यंत आम्ही होतो तिकडे बघत होतो, परंतु उमेदवार 3 वाजेपर्यंत तिथे आला ना. जो जो ज्यांनी गद्दारी केली त्यांनी, ॲक्च्युली त्याला मी गद्दार म्हणतो, हां नाही आला, त्याची चुकी आहे.
नक्की म्हणजे फॉर्म मागे घ्यायला उमेदवार आलेला आहे. नक्की
बाकी आमच्या कुठल्या पार्टीच्या कुठल्या नेत्यांची काहीच चुकी नाही, कारण त्यांनी सुद्धा त्याला फोन करण्याचा प्रयत्न केला, त्यांनी फोन बंद करून ठेवला. म्हणजे त्यांनी कुठली खेळी केली, हे कुठली हे राजकारण आता मी 30 वर्षापासून खेळतो, पण जाऊ दे आता मी कोणाला बोलणार आहे, माझं काय नाही. तर आता मला जर कोणी सगळं सांगत असतील समोरून का तुम्ही मागे घेऊ नका, मी मागे घेतली नाही सीट. म्हणजे बघ 3ला 5 कमी असताना सुद्धा मी थांबलो होतो.
पक्ष
नंतर 3ला 2 कमी असताना असं सांगितलं की बाबा काहीतरी आता सीट मागे घ्यायचा विषय येतोय, कोणी काय बोललं नाही. 3 वाजून गेले, आपोआप मला अपक्ष झाला. आता अपक्ष निवडून मी काय एवढा करोडपती नाही की लाखोपती, काही बघतो मी गाड्या पैसे असा विषयच नाही. माझं हे लोकांचं प्रेम आहे. लोकांनी मला सांगितलं येऊन, आज तुम्ही कुठल्याही लोकांकडे जावा, गावकरी सांगतील की नाही तुम्ही आता आपल्या लढाई सांगितलं ना, तुम्ही स्वतःहून अपक्ष राहिलात का, स्वतःहून पक्षासाठी असं हे केलं का तुम्ही, नाही तर तुम्ही आता अपक्ष लढायचंच आहे.
म्हणजे आपण अपक्ष झालो आहोत. साहेब बघा की समाजामध्ये तुमचं चांगल्या प्रकारचं जे नाव आहे, लोकांपर्यंत तुमची जी नाव जोडलेली आहे, आता प्रचारा टायमाला तुम्हाला काय म्हणजे असा काय प्रतिसाद वाटतो?
खूप खूप साहेब असा प्रतिसाद भेटतो ना मला डोळ्याला. मी म्हणजे ज्या लोकांच्या म्हणजे माझं कर्तव्य ते मी केलं, मी त्यावेळेला. आणि तुम्ही गावात जाऊन बघा, कधीही मी ते कुठल्या पक्षाचा विचार केला नाही. रात्री असो अपराधी असो, मी त्यांच्यासाठी गेलो आणि मी तो लक्षात ठेवले नाही, त्या लोकांच्या लक्षात आहे. ते सांगतात नाही नाही दादा सांगते, तू सांगते या टायमाला धावून आलो तर आमच्यासाठी, नाही तुला करणार, मदत करणार.
साहेब
आणि आमचे गावकरी सगळे बोला.
साहेब कांबळे साहेब काय सांगाल की राजकारणाची थोडीशी वलगी काही ना म्हणजे शीतलला होतीच.
हो हो, आम्ही आता 17 वर्षाचा असताना मी राजकारणामध्ये पडलो. 17 वर्षानंतर आता मुलगी माझी 24 वर्षे झाली. अंगाषष्टीने थोडी पातळ वाटते, परंतु 24 वर्षाची मुलगी आहे माझी. तर तिने त्या याद्या बिद्या काढायचं, स्लिपा बिपा वाटायचं, त्यांच्याकडेच काम होते. मी ऑफिसला आलो ना तर त्यावेळेला त्यांना सांगायचं मुलांना असं करा हे करा. माझी 3 मुलं आहेत, मोठी मुलं.
साहेब, आता काय म्हणजे कशा पद्धतीने त्यांना बाळकडू पाठवलं आहे की राजकारण कशा पद्धतीने तुम्ही जवळून पाहिलेलं आहे.
तुम्ही आता ऐकलंच असेल,
दुसरी गोष्ट, ताईला ह्या गोष्टीची तुम्ही तयारी कशा पद्धतीने करून घेतली आहे?
तिच्या बोलण्यावर ऐकलं असेल तुम्ही, काय बोलत होते, बोलत नाही, मी बघितलं असेल, आता तिच्या बोलण्यावर तर समजलंच असेल.
पण ह्या पुढचं आपली रणनीती काय आहे?
रणनीती आता बघा, जे गावकरे आहेत, गावकरे माझ्यावर खूप विश्वास आहे. इतर ठिकाणी असं काही लोकांचं मत आहे की फक्त गाव वाढ छोटा नाही मोठा आहे. येस, प्रभाग मोठा आहे, नो प्रॉब्लेम, पण त्या एरियामध्ये पण जाऊन मी हात जोडीन.
प्रभाग मोठा झाला आहे, 4 नगरसेवकांचा वाढ आहे.
त्या एरियात सुद्धा माझे आहेत हितचिंतक, त्या एरियामध्ये सुद्धा माझे हितचिंतक आहेत, करतील आपल्याला सहकार्य. आणि आमचे जे गावकऱ्यांचे आहेत त्यांचे नातेवाईक आम्हाला तिकडे सहकार्य करतील, आम्ही धावपळ करतो.
नक्कीच. आपण बाजूला आपले सर्व प्रचार करणारे गाववाले जमा आहेत. नगरसेवकसाठी तुम्ही स्वतःहून ताईंना पुढे केलेलं आहे, त्यामुळे सर्व आपल्या भगिनी उभ्या आहेत. आणि सध्या जो ताई जोर चढला आहे तो सर्व लाडक्या बहिणींचा जोर आहे आणि त्या लाडक्या बहिणी किती खुश असतील ते सांगतील. दादा, काय सांगाल, आपलं नाव काय?
माझं नाव प्रभाकर केंद्र गायकर आणि माझा पूर्ण विश्वास आहे येऊन येऊन येणार कांबळेच मॅडम.
म्हणजे शीतलताई तुम्हाला नगरसेवक.
हो आई दुर्गा माते की जय.
काय सांगाल दादा, कसं चाललाय प्रचार?
माझं नाव पांडुरंग अंबाबाई.
विजय होईल?
विजय होईल चांगल्या प्रकारे.
विजय होईल आपला, सफरचंदाचा विजय होईल.
सफरचंदाचे, सफरचंद गोड असतं खायला, बरं वाटतं, बरोबर ना?
गोड असतं आणि हेल्दी. हा,
आणि ताई विजयी झाली तर आपण सफरचंदच कापूया. ठीक आहे.
सफरचंदच कापूया आपण.
आपल्याबरोबर ताई आहेत. ताई, काय सांगाल, आपलं नाव काय?
माझं नाव संध्या कांबळे.
हां ताई, काय सांगाल, आपली शीतल ताई उभी आहे प्रभाग 19 अ मधून आणि तिला प्रचंड बहुमताने निवडून देण्यासाठी तुम्ही जे आता प्रचार करताय ते काय तुम्हाला अनुभव आहे आणि तुम्ही लोकांना काय सांगताय?
मी असं सांगेन का बहुमतांनी विजय करा, कारण की गावातली एक सीट तरी आपली आलीच पाहिजे.
गावातली एक सीट आली पाहिजे.
आलीच पाहिजे.
आणि बोला बोला ताई, बोला, चालेल, आरामशीर बोला, काही टेन्शन नाही.
कारण तसं त्यांना आहे नॉलेज आहे, तसं शिकलेले आहेत, करतील कामं लोकांची, असं नाही का करणार नाही.
नक्कीच. ताई बताओ.
मेरा वंदना यादव नाम है. शीतल आ जाएगी तो अच्छा है, हम लोग को बहुत अच्छा लगेगा.
दादा काय बोलणार?
माझं नाव अक्षय कांबळे आहे. म्हणजे शीतलताईच विजय.
शीतलताईचा विजयी आहे. दादा काय सांगाल, तुम्ही काय बोलताय, बोला.
मी पण बोलू शकतो का शीतलताईंचा विजय हो. हां, सगळ्यांची इच्छा अशीच आहे.
शीतलताईंचा विजय. नक्कीच आशीर्वाद पण फार महत्त्वाचे असतात आणि सर्वांच्या ह्याच्यात. आई काय सांगाल की ताई आज उभी आहे आणि तुम्ही बघताय की आपल्या घरामध्ये कोणतरी ताई अशी एक विजयी झाली पाहिजे, नगरसेवक झाली पाहिजे.
हा, शीतलताई येणारच.
बरेच दिवस साहेबांचे जे काही मेहनत आहे ती आज पणाला लागली आहे, विजयी झाली पाहिजे.
हा, झालीच पाहिजे आपल्याला, झालीच पाहिजे.
काय कशा पद्धतीने लोकांना काय सांगाल तुम्ही?
लोकांचं चांगलंच करल.
हां, पण लोकांना निवडून येण्यासाठी ताईला मतदान करण्यासाठी तुम्ही काय लोकांना सांगताय आता?
सगळ्यांना सांगतात आम्ही का यालाच करा असं.
मतदान करा म्हणून सांगताय त्यांनी.
हां.
नक्की.
ताई, काय सांगाल?
माझी मुलगी आहे. तर बापाने काम केलंय तसं तिने पण करावं.
त्यांनी पण चांगलं काम करावं, म्हणजे समाजकार्याची जी ओढ आहे ती तिच्यापर्यंत पोहोचवलं आहे. आपण आता पाहिलं आहे की शेवटचा एक प्रश्न ताईला विचारणार आहे की आपण एवढी मेहनत घेतलेली आहे आणि आपल्याला प्रचंड बहुमताने निवडून देण्यासाठी आपण ह्या आम जनतेला, वसई विरारकरांना आणि तुमच्या मतदारांना काय आवाहन करणार आहे? ताई, काय सांगाल?
मतदान करा, विश्वास आहे त्यांचा. तसं पप्पांनी कामं भरपूर केलेली आहेत. आम्ही रात्री अपरात्री पप्पा जायचे तेव्हा मीही बोलायची, पप्पा एवढ्या रात्री कुठे चालले तुम्ही काय? आणि आज मी जेव्हा घराबाहेर पडलेली आहे तेव्हा लोक स्वतःहून सांगतात की तुमच्या पप्पांनी आमची मदत केलेली आहे, रात्री अपरात्री येऊन आम्हाला जे पाहिजे ते. असं नाही की कुठल्या गोष्टीची मागणी केली, काही नाही. त्यांनी भरपूर कामं केले, त्यांच्यावर विश्वास आहे जनतेचा आणि त्यांच्या सानिध्यात राहूनच मी ते कार्य पुढे नेणार आहे.
ताई, आपलं चिन्ह सफरचंद आहे, ते लोकांना कसं आवाहन कराल सफरचंदाकडे आवाहन करण्यासाठी?
सफरचंद.
प्रिय मतदार बंधू भगिनी, मी ते कट करेन. हां.
प्रिय मतदार बंधू भगिनींनो, तुम्ही सफरचंदचं बटन दाबा आणि मला बहुमतांनी विजयी करा.
नक्कीच. आताच आपण पाहिलं, आपल्याबरोबर शीतलताई कांबळे होते. नवतरुणी असं म्हणणार नाही, राजकारणाचे धडे त्यांच्या घरामध्ये आहेच, परंतु आता एकदम अपक्ष म्हणून निवडून ज्या पक्षाचं काम करत होतो आणि पक्षाकडून अखेरपर्यंत संधी जी मिळणार होती ती मिळाली नाही, पण अपक्ष म्हणून आज लढावं लागतं आहे आणि प्रत्येक 19 प्रभाग अ मध्ये त्या निवडणूक रिंगणामध्ये आहेत. ते असं सांगतायत की मला प्रचंड बहुमताने जर निवडून दिलात तर माझ्याकडे ज्या काही आतापर्यंत जे नॉलेज आहे ते मी पणाला लावेन आणि तुमची रात्रंदिवसभर सेवा करण्यासाठी माझ्या वडिलांनी जशी रात्रंदिवसभर सेवा केली आहे ती सेवा मी तुमची करेन. तुम्ही जर मला प्रचंड बहुमताने जर निवडून दिलात तर येणाऱ्या 16 तारखेला हा विजयी उत्सव इथे चांगल्या प्रकारचा आपण साजरा करू. जय हिंद, जय महाराष्ट्र. नक्की.
पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी Prabhat Samachar यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.